एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सलीम कुत्ताची हत्या, कैलास गोरंट्याल यांचा दावा. राणेंनी कोणता नवीन कुत्ता आणला माहित नाही, खोचक टीका. भारतासाठी मोस्ट वॉन्टेड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाल्याची शक्यता, कराचीतल्या रुग्णालयात दाखल असल्याची माहिती. अमरावतीच्या अचलपुरात एनआयएची छापेमारी, एका शिक्षकाचा मुलगा ताब्यात, दहशतवादी संघटनांमध्ये सहभाग असल्याचा संशय. राज्यसभा विधान परिषद निवडणुकीसाठी ठाकरे पवार गटाची कसरत, पुरेसं संख्याबळ मिळवण्यासाठी अग्निपरीक्षा. उद्या दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक, जागा वाटपासह प्रमुख मुद्द्यांवर चर्चा होणार. तर बैठकीवरून रावसाहेब दानवेंची खालच्या पातळीवर टीका. फडणवीसांना दोन ज्युनियर्सच्या हाताखाली काम करावं लागतंय, त्यांना विपश्यना करण्याची गरज, संजय राऊतांचा उपमुख्यमंत्र्यांना टोला. आणि मराठा आरक्षणावर विधानसभेत आज सरकार भूमिका स्पष्ट करणार, शेवटच्या तीन दिवसात सरकार घोषणांचा पाऊस पाडण्याची शक्यता.